गाईज, प्रत्येक दिवस वगैरे माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही चालले आहोत करोशीला. अं, आम्ही जिजू आपण आहे ती त्या गाडीत आणि आम्ही या गाडीत. तर आता आम्ही अर्ध्या रस्त्याने आहोत ना, जिजूच्या मागे आता मी तुम्हाला दाखवतो. बघा गाईज, काचेतून दिसतंय ती जिजू यांची गाडी बघा. तर इथं मम्मी आणि आई आहे.
कधी ते कर. तर गाईस तिथं आदू आहे, तिथं त्या
लक्ष
त्याला चिरवतो आम्ही.
त्याला चिरवतो आम्ही ना, त्याला दिसतोय आम्ही, त्यामुळे तुम्हाला त्याचा रिएक्शन दाखवतोय.
दिसणार नाही तुम्हाला लांबच्या,
रिएक्शन कसं दिसेल तिका? नाही दिसत.
हम्म, नाही दिसणार.
कारण तो नाव लिहिले त्याच्या माग लपलेला आहे.
हा, त्याला पण आम्ही दिसताव आणि आम्हाला पण तो दिसतो, पण मोबाईल मध्ये नाही दिसत. बघा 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 जे करतोय
लरवलं मग तो
तर बघा, ताट उभा राहिला डायरेक्ट.
नाही दिसत.
आई का काहीतरी बोलताय.
सांगायला लागला काहीतरी मम्मीला.
हा, तेच आता आम्ही इथं थांबलो या दुकानाजवळ आणि इथं मम्मी पण ती बघा, बोललो ना निघत बाबू.
काहीतरी त्याला आम्ही चिरी होतो, त्याला आम्ही गाडीतलं चिरी होतो.
बघा तर तोंड बघा.
ये ये
आला
आज आलेला आहे.
बघा, आदू आलेला आहे फायनली. बाबू
काय कर काय कर.
ऐकर.
फायनली गाईज आदू आलेला आहे बघा, चिडून चिडून त्याला राग आला.
आदो इकडे बघ, आधी इकडे बघ, मागं बघ.
आदू इकडे बघ.
अच्छा मावकडे बघ,
आणि आता गाडी पुढं.
माय न्यू हेअरस्टाईल.
हाय कर हाय कर.
हाय.
माझी बच्ची आहे, माझी शानी बच्ची आहे ना बाबू.
आदू दीदी मॅचिंग झाली.
मा
हा, आदू आणि तिथे मॅचिंग झाले, जिजू आणि भाया मॅचिंग झाले आणि इथं आम्ही तिघी पण वेगळे आलो.
व्हाईट व्हाईट.
नाही मॅचिंगच
नाही, आम्ही तिघी वेगळी आहोत. कलर बघा आमचा कलर.
कलर ना
करतो.
आगावच तसं तो
हा, तसं पण आगावच आहे तो.
आगाव कोणा करायची गरजच नाही त्याला.
हम्म.
तर कधी कधी एकदम शांत राहतो.
जावं आणि गाईज कशी दिसतो आम्ही.
देव पण फिका होईल त्याच्यासमोर.
आता आम्ही करोशी गावात पोचलेलो आहोत ना, आता आलेलो आहोत. तर चला, तर गाईज आम्ही करोशी गावाला देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत ना, खूप गर्दी आहे इथं. आता आम्ही पोचलेलो आहोत गाईज. आता आम्ही गाडीच्या बाहेर आलेलो आहोत. दिवस आलेले आहे बघा गाडी बघा.
दीदी वडापाव घ्यायचा आहे. आता आम्ही इथं बसलेलो आहोत बघा. आता आम्ही वडापाव खायचो आहोत आणि बाहेर
आम्ही सकाळ धरून काही खाला नाही, डायरेक्ट इकडे आले.
आणि बाहेर पण पाहिजे. गाईज, मी आता वडापाव खायचा आहे. हा, बंद होईल. गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत. चला तर बघू शकतो गाईज. गाईज, आता आम्ही अण्णांच्या इथं आलेले आहोत. गाईज, आता आम्ही चालले आहोत. बघू शकते इथे किती बरोबर.
केलंबाईचा गाजतयो सोहला न खरोशी गाव.
बघू शकते जायचं तोंड धुल्यासारखं तोंड झाले.
खरोशी गाव सारा जमलाय गो देवलाला. केलंबाईचा गाजतयो सोहला न खरोशी गाव सारा जमलाय गो देवलाला.
रवीना पाटील गाव देसाई, रवीना पाटील गाव देसाई, तुमची आई इकडे वाट पाहते बारकुमाई, माईकच्या इथे संपर्क साधा. नवसाला पावणारी व हाकेला धावणारी स्वयंभू श्री केलंबा देवीच्या दर्शनास येणाऱ्या सर्व
केलंबाईचा गाजतयो सोहला न खरोशी गाव सारा.
स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. नवसाला पावणारी व हाकेला धावणारी, नवसाला पावणारी व हाकेला धावणारी स्वयंभू श्री केलंबा देवीच्या दर्शनास येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, तसेच सर्व देणगीदारांचे सुद्धा हार्दिक स्वागत स्वागत.
गाईज, आमचं दर्शन झालेलं आहे.
रांगेत थांबलेले त्यांना दर्शन घेऊ द्या आणि जर कोणी आपल्या ओळखीचं आलं, व्ही I P आलं तर त्याला पालखीचं दर्शन द्या.
तुम्हाला आमचा आवाज माहित नाही.
प्रथमेश पांडुरंग सूर्यवंशी राहणार कलंबोली पनवेल यांच्याकडून आईच्या चरणी पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. श्री केलंबादेवी ग्रामस्थ मंडळ खरोशी आपले आभारी आहोत. आपले स्वागत करते आमचे ग्रामस्थ जयकुमार पाटील.
गाईज, कचपडी होती बघा.
तत्पर पाचशे एक रुपयाची देणगी आली तर त्यांचे श्री केलंबादेवी ग्रामस्थ मंडळ खरोशी आपण त्यांचे स्वागत करतील श्री जयकुमार पाटील. सर्व भाविक भक्तांना एक विनंती आहे, त्यांचा सत्कार करतो.
गाईज, आम्ही चहा पित आहे.
खेळतात भरपूर मुलं तसेच आईचे भक्त संध्या भरत पाटील राहणार.
बाहेर थांबा.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. वाका पाळा तुझगाव रे कमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केसरा एक हजार एक मुकुट शोभत बरा रुंझुनते नूपुरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मोठा पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंडा वाकडा तुंडा ते नैना. मोबाईल भेटेल भेटला असेल तर कृपया त्याला माईक तुमच्याकडे आणावा. कोणाला कोणाला मोबाईल भेटला असेल आणि चारशे कप हे कचरा पेटीतच टाका, जेणेकरून आपलं मंदिर स्वच्छ राहील. धन्यवाद.
काय आता मी चालले आहो. खूप दमलो, खूप गर्दी होती.
लयच गर्दी होती, लय दमले ग, केस बी सुटले.
बाबू बाबू पण किती घामाघूम झाले बघा. शकता गाईज किती गर्दी आहे.